नमस्कार मित्रांनो, मी गणेश गोरिवले आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर एक शेतकरी म्हणून आपला शेतकरी माणूस म्हणून मी एका व्हिडिओ करतो, बस दुसरं काय नाही. मी पण काय शेती स्वतः करत नाही, फक्त कधी सुट्टी असेल तेव्हा येऊन मी शेती करतो. आमचे छोटे बंधू आहेत, हे नेहमी मेहनत करत असतात, त्यांची मेहनतीचीच फळं आहेत, दुसरं काय नाही. पण आता बघा संपूर्ण म्हणजे जी भातं आहे ती आमच्याकडे म्हणजे भातं पसावलेले आहेत संपूर्ण. बघा सोने संपूर्ण गोल्डन कलर आलेले आहे भाताला, म्हणजे आता भातं झालेले आहेत, काही दिवसानंतर कापायचे आहेत. पण बघा एवढं सगळं तोंडाला आलेला घास, म्हणजे आता पूर्ण तोंडाला आलेला घास आहे. आणि हा तोंडाला आलेला घास बघा, ही जी तुम्हाला खाली दिसते सगळं तुडवलेलं आहे डुकरांनी. म्हणजे जे वन्य प्राणी आहेत त्यांचा जो त्रास आहे, वन्य प्राण्यांपासून डुकरं वांदरं यांचा त्रास आहे. आणि हा संपूर्ण बघा जवळजवळ मला वाटतं अर्धा शेतातला जो हा संपूर्ण आमचा भात आहे ना, सगळं तुडवलेलं आहे बघा. तर मग याचं कारण काय की शेतकरी एवढं मेहनत करतो आपण, 6 ते 7 महिन्याची मेहनत असून त्याच्यानंतर मग असं म्हणजे वन्यप्राण, आता वन्यप्राण आपण करू शकत नाही. याचं कारण काय की आजूबाजूचे जे शेतकरी आहेत, म्हणजे शेतकरी जवळजवळ आज आमच्या जे आमचं गाव आहे म्हणजे सारसोली म्हणा, इकडे रोहा रायगडमध्ये सारसोली गाव आहे. आमच्या गावामध्ये पहिले 100% लोकं शेती करत होती, म्हणजे पारंपरिक पद्धतीने होत पण शेती होत होती, एकमेकाला सहकार्य करायची गावातली, तुझं झालं की मी तुला मदत करतो. पण आता अशी परिस्थिती की पूर्वी ही संपूर्ण त्या डोंगरापर्यंत जी शेती आणि लोकं करत होती, कारण एकमेकाचं सहकार्य होतं. आणि आता असं आहे की महागाई एवढी झाल्यामुळे लोकांनी शेतकरी पण सोडली. त्याच्यानंतर हे तुम्हाला बघा माझ्या आजूबाजूची शेतं सगळी ओसाड आहेत. आता ह्याच्या खालचं शेत आहे ते पण ओसाड आहे. हे फक्त आमचे बंधू तरुण प्रगत शेतकरी म्हणून ते मेहनत करतात. आता त्यांना पण हे संपूर्ण डुकराने तुडवलं आहे, त्यामुळे त्यांना पण खूप दुःख झालं आहे. तो त्यांचं मत आहे की याचं माझं जवळजवळ अर्ध्या शेताचं नुकसान झालं आहे. आता मला काय ह्याच्यात मिळणार आणि काय म्हणजे काय मिळणार याच्यामध्ये, एवढं नुकसान झालं तर. आणि म्हणून मुख्य करून ह्या कारणांमुळेच जो शेतकरी म्हणजे जे कोकणातला जी पिढी आहे ना पुढची येणारी, आता आमच्या बाबांनी शेती केली, आमच्याबरोबरली काही मोजकीच मुलं शेती करतात आणि मग ती मुलं शिक्षण घेत आहेत किंवा काय काय लोकं अर्धवट शिक्षण सोडून पण शहरात जात आहेत. का त्यांना असं वाटतं की इकडे नोकरी धंदा म्हणजे इकडे काय मिळत नाही, शेतीमध्ये काय मिळत नाही, इकडे नोकरी धंदा नसल्यामुळे सगळी तरुण पिढी गावं सोडून शहराकडे स्थलांतरित होत आहेत. त्याचं कारण काय की व्हायला पाहिजे, पण माझं मत एकच आहे की ज्याच्याकडे चांगली स्किल आहे, ज्याचं चांगलं म्हणजे नोकरी आहे, एज्युकेशन आहे, तर त्यांनीच तुम्ही शहराकडे वळलं पाहिजे. पण बाकीच्यांनी पण इथे काही ना काही ठरवून आपला प्लॅन करून शेती केली पाहिजे. ते पण आहेच म्हणायचं. आता मी काय कोणाला सजेस्ट करत नाही की तुम्ही कराच म्हणून, पण ही परिस्थिती सत्य परिस्थिती म्हणायला गेलं तर ही आहे आपल्या कोकणातली शेत. आणि काय माहिती आहे, याच्यामुळे लोकं शेती करत नाही. आणि बाकीच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा बाकीच्या आपल्या दक्षिण महाराष्ट्र, त्या लोकांना असं वाटतं की कोकणातली सगळी मुलं शहरात येतात. पण त्याचं मुख्य कारण आहे म्हणजे कोकणामध्ये काही गोष्टी आहेत, म्हणजे इथले पॉलिटिशियन पण आहेत आपले जे म्हणजे पुढारी लोक आहेत, ते पण काही आपल्या लोकांसाठी त्यांनी म्हणजे तरुण पिढीसाठी काहीतरी म्हणजे शेतीविषयक उद्योगधंदे, व्यवसाय प्रशिक्षण आणलं पाहिजे. तेव्हा मुलांना म्हणजे त्यांना त्याच्यातून जोडधंदा कसा करता येईल त्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये मुलांना वाटेल की गावाकडे राहिलं पाहिजे. आणि जर ते त्यांनी नाही केलं तर मग, आणि ते होत नाही या ठिकाणी. इकडे फक्त निघते फक्त निवडणुका होतात, निवडणुकातून फक्त तेवढ्या एक एक दोन दोन महिने आपण येतो, मतदानं देतो, मजा करतो आणि जातो. पण मुख्य कारण असं आहे की हे मुख्य कारण आहे, जर तुमच्या गावच्या जमिनी टिकल्या तर तुम्ही टिकाल, तुमची गावं टिकतील, नाहीतर येणारा काळ खूप अवघड आहे. जसं आता तुम्ही पाहताय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे झाले, त्याचं कारण मुख्य आहे की तिथले स्थानिक लोक जे भूमिपुत्र आहेत त्यांनी तिकडच्या जमिनी ह्या विकलेल्या आहेत, सिडकोला दिल्या, अजून कोणाला दिल्यात. पण त्याच्यानंतर सिडकोनी तिकडे सर्वे केला, म्हणजे जे महाराष्ट्र सरकारने सर्वे केला, नंतर मग सिडकोनी तिकडे सर्वे केला. सर्वे केल्यानंतर सिडकोला कळलं की या ठिकाणी तर यार सगळी लोकं जमीन करत नाहीत. मग जमीन करत नाही, मग आपण काय केलं पाहिजे, तर इथे कोणते तरी प्रोजेक्ट आणले पाहिजे. मग त्या लोकांनी मोठमोठे प्रोजेक्ट आणले. मग तिकडे तुम्ही पाहताय तुर्भे, त्यानंतर आपल्या रबाले त्या साईडला MIDC project आले आहेत. त्याच्यानंतर आता इकडे एक नवी मुंबई एअरपोर्ट आला, म्हणजे करंजाडे आणि उलवेच्या मध्ये तिकडच्या लोकांच्या जमिनी गेल्या. म्हणजे तिकडची लोकं पण पहिले शेतीच करत होती. पण त्याचं मुख्य कारण असं होते की लोकांनी शेती करण्याचं सोडून दिलं. लोकं म्हणजे अशी म्हणजे वैतागून गेली शेतीला. कारण का तर त्यांना तिकडे म्हणजे त्यांचं असं मत होतं की त्याच्यामध्ये काही मिळत नाही म्हणून मिळत नाही. तर त्यासाठी मला तर असं वाटतं की याच्यामध्ये मुख्य कारण म्हणजे जे आपले पुढारी लोक आहेत, पुढाऱ्याबरोबर सरकारने पण ह्या गोष्टी पुढे आणल्या पाहिजे आणि ते पुढे आणले तरच तरुणांना एक होप्स मिळेल शेती करण्याकरता, आणि ते खूप गरजेचं आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये कोकण संपून जाईल, म्हणजे कोकणात जे निसर्ग आहे, निसर्ग सौंदर्य आहे, सगळं संपून जाईल, मला तर असंच वाटतं आहे. बस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. बस, thank you. तुमचा एक भाव आणि मित्र म्हणून हा मी व्हिडिओ बनवला आहे, शेतकरीची व्यथा म्हणून. मला असं वाटतं की आवडतं मला ह्या सगळ्या गोष्टी. मी पण मेहनत करतो आल्यानंतर थोडीफार, कारण पण आमचे छोटे बंधू खूप मेहनत करत असतात याच्यामध्ये आणि ते खूप दुखावलेत. हे सगळं, हे जो नुकसान केलं आहे डुकरांनी बघून खूप दुखावलेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप लोकांना शेअर करा. Thank you so much.